करंजखेडा येथील दलित वस्तीमध्ये गावच्या गटारीचे दुर्गंधीयुक्त पाणी. पैठण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत सोलनापूर अंतर्गत येणाऱ्या करंजखेडा येथील ग्रामपंचायतीच्या सरपंच सदस सदस्यांच्या नाकर्तेपणामुळे गावातील सांडपाणी वाहून येणाऱ्या गटारीचे दुर्गंधयुक्त पाणी मागील सात ते आठ दिवसापासून दलित वस्तीच्या मुख्य रस्त्यावर व दलित वस्तीमध्ये साचले असल्याने नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. तसेच सोलनापूर ग्रामपंचायत कार्यालयाने गावातील सांडपाण्याची विल्हेवाट लावण्यासंबंधी जाणूनबुजून कोणतीही उपाययोजना न केल्याने दलित वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावरून गावातील गटारीचे दुर्गंधीयुक्त पाणी दलित वस्तीमध्ये साचत आहे. या घाण पाण्यातूनच येथील नागरिकांना ये जा करावी लागत असल्याने येथील नागरिकांना विविध आजार जडण्याची व त्वचारोग होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. येथील नागरिकांनी संबंधित ग्रामपंचायतीकडे या गटारीसंबंधी वेळोवेळी तोंडी तक्रार केली, परंतु काही फायदा होत नसल्याने करंजखेडा गावचे नागरिक आंदोलन छेडण्याच्या तयारीत असल्याचे दिसून येत आहेत. आपण पाहत आहेत विजय स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.